मी गणेश अंकुशराव, महर्षी वाल्मिकी संघाचा मी संस्थापक अध्यक्ष आहे, सामाजिक कार्यकर्ता पण आहे. आज pandhrpur शहरामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं विठ्ठल रुक्मिणीचा शाही विवाह सोहळा संपन्न झाला. विवाह सोहळा चांगला होता आणि त्या विवाह सोहळ्याची भव्य दिव्य मिरवणूक pandhrpur शहरातनं काढण्यात आली होती. त्यात पारंपरिक वाद्य पण होती, पण सगळ्यात चुकीचा संदेश त्या मंदिर समितीने दिलेला आहे. त्याच्यामध्ये डीजे लावून पांडुरंगाची रुक्मिणीच्या लग्नाची वरात, भव्य दिव्य वरात त्यांनी डीजे लावून काढली. हे खरंच पंढरपूरच्या व वारकरी संप्रदायाच्या परंपरेला काळिंबा फासणारी गोष्ट मंदिर समितीच्या काय अधिकाऱ्यांनी केलेली आहे. कारण हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं असं वागणं म्हणजे चुकीचा संदेश दिल्यासारखं आहे. कारण डीजेचं समर्थन करण्यासारखं आहे. शासनाची समिती आहे आणि शासनाची लोकच डीजेचं समर्थन करत असतील तर चुकीचा संदेश समाज माध्यमात जाईल आणि मंदिर समितीनं हे चुकीचं केलेलं आहे. कारण ही वारकरी संप्रदाय आणि पंढरपूरकर ह्यांच्या खरंच अक्षरशः भावना आमच्या दुखवलेल्या आहेत. असं चुकीचं करणं हे आम्हाला पटलेलं नाही. उद्या तुम्ही डीजे लावचाल, ह्या वर्षी डीजे लावला, उद्या तुम्ही तमाशातल्या बायका तिथं आणून वाचवचाल, ही चुकीचा संदेश जाईल. आणि ह्या गोष्टी सगळं pandhrpur बघत होतं, काय महाराज मंडळी सुद्धा बघत होते, पण काय महाराज लोकांना मंदिर समितीचं सदस्यपदाचं अध्यक्षपदाचं शब्द दिल्यामुळं कुठलाही महाराज ह ब प महाराज ह्याच्यावर ब्र शब्द करायला तयार नाही. त्यामुळं आम्ही महाराज मंडळीचा पण निषेध करतो आणि मंदिर समितीचा निषेध करतो. या संबंधित अधिकाऱ्यावर लवकरात लवकर कारवाई नाही केली तर आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.